नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
श्री कुरुहीनशेट्टी युवक सेवा संघाच्या वतीने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण. श्री कुरुहीनशेट्टी युवक सेवा संघाच्या वतीने श्री नीलकंठेश्वर प्रभूचे रथोत्सव व जत्रा महोत्सव निमित्ताने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन वल्याळ मैदानावर करण्यात आले. यामध्ये एकूण 14 संघांनी भाग घेतले. या सामन्यातील अंतिम सामना मोरया मास्टर्स विरुद्ध श्री अथर्व यांच्यात झाली. सर्वप्रथम संघटनेचे विश्वस्त राजू काकी यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात येऊन मोरया मास्टर्सने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाज करण्याचे ठरविले. अंतिम सामन्यात मोरया मास्टर्स संघाने श्री अथर्व संघाचे 37 धावांनी अंतिम सामना जिंकून विजेता संघ ठरला. मोरया मास्टर्स संघाने निर्धारित 8 षटकात 6 गडीच्या मोबदल्यात 95 धावा केल्या. या स्पर्धेत एकूण 14 संघ सहभागी होते. प्रथम क्रमांकाचे बक्षीस रुपये 21,000 व चषक प्रायोजक प्रभाकर गोरंटी, द्वितीय क्रमांक रुपये 11,000 व चषक जनार्दन गडगी या, तर मालिका वीर म्हणून सायकल संजय बुगडे, बेस्ट बॅट्समन व बेस्ट बॉलरला चांदीचे नाणे व सन्मानचिन्ह व्यंकटेश मादगुंडे व ॲडव्होकेट सिद्धेश्वर बुगडे व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मोरया मास्टर्स, द्वितीय क्रमांक श्री अथर्व मालिकावीर श्री अथर्व संघाचे आकाश, best batsman best bowler Morya master संघाचे अभय मोने यांना प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर श्रीकांचन यन्नम, रवी कोळेकर, प्रभाकर गोरंटी, जनार्दन गडगी, ॲडव्होकेट सिद्धेश्वर बुगडे, राजू काकी, श्रीनिवास गडगी, यश काकी, श्रीनिवास जोगी, गिरीश कामूर्ती, नरसिंग सरला, विकास धोत्रे, यशवंत पाचरूट, श्रीनिवास कुणे उपस्थित होते. या स्पर्धेत अंतिम सामन्यात पंच म्हणून अंपायर सोन्याबापू भोसले कुलकर्णी तर समालोचक म्हणून शंकर पवार यांनी काम पाहिले. कार्यक्रम सूत्रसंचालन सिद्धराम तट्टे यांनी केले, तर आभार व्यंकटेश मादगुंडी यांनी मानले.